महाराष्ट्रात महायुतीचं सरकार येऊन आता महिना झाला आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीही ठरले. मंत्रिमंडळाचा विस्तारही झाला. काहींना आवडीचं खाते मिळाले तर काहींनी नाराजी व्यक्त केली. आता लॉबिंग चालू झाली आहे ती जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळवण्याची. मुंबई ते गडचिरोली प्रत्येक जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होतो याची उत्सुकता आता लागली आहे. मुख्यमंत्री फडणवीस कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद घेतात ते पाहणं आता महत्त्वाचं असेल. महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या जिल्ह्यांपैकी असलेले मुंबई, पुणे, नाशिक या जिल्ह्यांचे पालकमंत्रीपदही चर्चेत आहेत. जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये महायुतीतल्या तीनही पक्षांमध्ये पालकमंत्रीपदासाठी चढाओढ दिसायला मिळते. ज्या जिल्ह्यांमध्ये ज्या पक्षाचे आमदार जास्त तिथला पालकमंत्री त्या पक्षाचा, असा एकंदरीत फॉर्म्युला ठरल्याचं समजतंय. बीजेपी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांमध्ये पालकमंत्रीपदासाठी बरीच चढाओढ पाहायला मिळते. उत्तर महाराष्ट्रातल्या प्रमुख जिल्हा असलेला नाशिक जिल्ह्याचा पालकमंत्री नेमकं कोण होऊ शकतं आणि कोणाचं नाव फायनल झालंय, पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पियुष आणि तुम्ही पाहत आहे BolGhevda. सबस्क्राईब अजूनही केलं नसेल आणि व्हिडिओ पाहत असाल तर पहिले सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, त्यामुळे आपल्या चॅनलवर येणारे सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक करायला विसरू नका. महिन्याभरापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने महाविकास आघाडीचा धुव्वा उडवला. दोनशे तीसच्या वर जागा महायुतीने जिंकल्या, तर तिकडे महाविकास आघाडीला पन्नास जागा क्रॉस करणंही अवघड झालं. महायुतीने मिळवलेल्या अभूतपूर्व यशानंतर आता फडणवीस सरकार येणार यात काही शंकाच नव्हती. शिंदेंच्या रुसव्या फुगव्यानंतर अखेर मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी पार पडला. गृहमंत्रीपद शिंदेंना पाहिजेच या मागणीमुळे मंत्रिपदाचा विस्तारही बऱ्यापैकी रखडला गेला. अखेर वरिष्ठ पातळीवर शिंदे यांची समजूत काढून गृहमंत्रीपद हे फडणवीस यांनी स्वतःकडे ठेवले. शिंदेंना नगरविकास तर पवारांना अर्थ खाते मिळाले. त्यानंतर आता सुरू झालाय पालकमंत्रीपदासाठी वरिष्ठ पातळीवर लॉबिंग. महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यांवर कोणत्या मंत्र्याची पालकमंत्री पदासाठी वर्णी लागते ते पाहणं आता महत्त्वाचं असेल. विधानसभा निवडणुकीत नाशिक जिल्ह्याने पंधरापैकी चौदा जागा महायुतीला दिल्या. चौदापैकी सर्वात जास्त सात जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळाल्या, पाच जागा बीजेपीला तर दोन जागा शिवसेनेला मिळाल्या. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस गिरीश महाजन आणि दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस दादा भुसे यांनी नाशिकचे पालकमंत्रीपद सांभाळलं. पण आता असलेल्या अघोषित फॉर्म्युल्यामुळे ज्याचे जास्त आमदार त्याचा पालकमंत्री याचा जर विचार केला तर नाशिक जिल्हा हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे जाण्याची शक्यता जास्त आहे. राष्ट्रवादीच्या असलेल्या सात आमदारांपैकी अनुभवाने सर्वात ज्येष्ठ सिन्नरचे आमदार आणि महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या गळ्यात पालकमंत्रीपदाची माळ पडण्याची शक्यता अधिक आहे.
मंत्रिमंडळातून भुजबळांना डावलल्याने नाशिक जिल्ह्यातलं भुजबळांचं महत्त्व आपसुकच कमी झालंय. भुजबळांना टक्कर म्हणून कोकाटेंना बळ दिलं जातंय का, अशा चर्चाही आता सुरू झाल्या आहेत. दोन हजार चार ते दोन हजार चौदा दहा वर्ष भुजबळ यांनी नाशिकचा बालेकिल्ला एक हाती सांभाळला. पण नंतर झालेल्या चढउतारांमुळे भुजबळांना पहिल्यांदाच मंत्रिमंडळातून स्थान गमवावे लागले. भुजबळांची जागा माणिकराव कोकाटे घेऊ शकतील का, येणाऱ्या काही दिवसात ते कळेलच. तर तिकडे महाराष्ट्रात सर्वात जास्त जागा जिंकलेल्या बीजेपीने महत्त्वाच्या नाशिक जिल्ह्यावर पालकमंत्री पदासाठी आग्रह धरला आहे. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्हा आपल्याकडे हवा असा आग्रही नेत्यांनी लावलेला दिसतोय. जळगाव जामनेरचे आमदार मंत्री गिरीश महाजनही नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी इच्छुक आहेत. बीजेपीचा उत्तर महाराष्ट्रातला मोठा नेता म्हणून महाजनांच्या गळ्यातही पालकमंत्री पदाची माळ पडण्याची शक्यता आहे. दोन आमदारांसह एक मंत्रीपद असलेली शिवसेनाही पालकमंत्री पदासाठी आग्रही आहे. विद्यमान पालकमंत्री दादा भुसे या पदासाठी लॉबिंग करताना दिसतायत. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या नाशिक जिल्ह्यात आपलाच पालकमंत्री व्हावा अशी मागणी कार्यकर्त्यांनी केल्याचं समजतंय. केंद्रीय मंत्री पियुष गोयल नाशिक दौऱ्यावर असतानाच प्रशासनाच्या पत्रिकेवर अनावधानाने नाश माणिकराव कोकाटे यांच्या नावाखाली कृषी मंत्री आणि पालकमंत्री नाशिक असा उल्लेख झाला. तो नंतर सुधारण्यातही आला. पण कोकाटेंचं नाव फिक्स झालंय का याची चर्चा आता जिल्ह्यात सुरू झाल्या आहेत. जिल्ह्यातला मंत्री पालकमंत्री होतो की दुसऱ्या जिल्ह्यातला मंत्री नाशिकमध्ये पुन्हा एकदा दिला जातो की या सर्वांमध्ये झिरवाळांचं नाव ऐनवेळी शर्यतीत येतं, ते येणाऱ्या काही दिवसात कळेलच. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद आणि आता व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करायलाही विसरू नका.